घेतो मी उभा.
द्या. आम्हाला मातंग समाजाला न्याय द्या. आम्ही मातंग समाजाला दुसरं काही नको, पैसा नको, धन नको, आम्हाला न्याय द्या.
काल दुसऱ्याला होईल.
त्याच्या चार मुलाला न्याय द्या.
आज याला झालं, काल दुसऱ्याला होईल.
आज दुसऱ्याला होईल.
आम्हाला न्याय हवे.
बसून घे बेटा, मम्मी जवळ बस.
लहान लहान मुलं आहे.
हे एवढे मुलं आहेत, या मुलांचं कसं होणार, यांचा उदरनिर्वाह कसं?
पाहिजे.
जोपर्यंत चारही अटक आरोपी होणार नाही तोपर्यंत प्रेत आम्ही घेऊन जाणार नाही, हे आमची मागणी आहे.
नाही, आरोपीला अटक झालीच पाहिजे.
आरोपीला अटक झालीच पाहिजे. चारही आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही न्याय भेटायलाच पाहिजे.
आम्ही
चारही आरोपीला अटक व्हायलाच पाहिजे, तोपर्यंत बावडी हातात घेणार नाही.
आरोपीला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मी मैतीची पत्नी आहे. मला न्याय पाहिजे. मला माझे चार मुलं आहे दादा. मला फक्त जेपर्यंत ते चार भेटता नाही, एकीला तेच नाही आणलं, अटॅक केला, मला अको तीन पाहिजे, चारचा न्याय भेटत नाही तोपर्यंत मी माझ्या पतीची बॉडी हातात घेणार नाही.
नेमकं कारण काय होतं, नेमकं कशामुळे त्यांना मारलं?
माझ्या मुलगीचा बड्डे होता, ते गेले होते त्या माझ्या काकांना बोलायला. माझे काका तिकडनं आले नाही, ते तिकडनं गेले, नुसता धक्का लागणार, ते त्यांनी मारहाण केली त्यांना, तर डायरेक्ट जीवच घेतला. आम्हाला गर्दी आली तेव्हा आम्हाला माहिती पडलं का बा माझ्या पतीचं असं असं झालं. ते भेटले नाही, एकच जण भेटलं होतं बस त्यात. असे मान
आता तुमची मागणी काय आहे?
फक्त न्याय पाहिजे मग आम्हाला. माझे चार मुलं आहे, मी मी बाई काय करू? मग माणूस नाही आता राहिला जे दुनियामध्ये.
मी आता साहेबांशी भेट घेतली, रेड्डी साहेबांची, की उर्वरित म्हणजे तीन चार आरोपी होते ते, त्याच्यातला एक अटक झालेला आहे. मग साहेबांना सांगितलं की बुवा तात्काळ ते तीन आरोपी अटक करण्यात यावी ही मागणी घेतली आम्ही. आणि साहेबांशी बोलणं केलं की बुवा हे तीन आरोपी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही असं सांगितलं. आणि तसं मातंग समाज हा आमचा भटका समाज आहे, गरीब समाज आहे. गरीब समाजावर नेहमी अन्याय होत असतो, नेहमी अन्याय होत असतो.
हातमजुरीवाला समाज आहे ताई.
म्हणून साहेबांना मी सांगितलं की या गरीब समाजाला न्याय मिळावा, कुठंतरी न्याय मिळण्याचा प्रयत्न करत आहेत आम्ही, आणि निश्चित आमच्या गरीब समाजाला न्याय मिळावा हेच मागणी केली आम्ही. साहेबांसंग बोलणं झालं आणि साहेब म्हटले की बुवा आम्ही तात्काळ या आरोपींना अटक करू आणि तिथं जर सी सी टी व्ही वगैरे असतील तर तर सी सी टी व्हीमध्ये चौकशी करून आम्ही तालुका पी आय साहेबांना बोलणं केलं आमच्यासमोर त्यांनी, आणि खूप प्रतिसाद दिला साहेबांनी की चांगला साथ दिला की नाही आम्ही आरोपींना लवकरात लवकर अटक करू. आणि हे जी पीडित महिला आहे इकडे ही पीडित महिला, हिला चार मुलं आहेत. हे आव्हाने या ठिकाणी घटना घडलेली आहे. या मिळी या महिलेचा आता उदरनिर्वाह कसा होणार? आम्ही साहेबांशी बोलणं केलं की यांचा उदरनिर्वाहासाठी तुम्ही काही ना काही साथ द्यावी आणि साहेबांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे.
आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे की त्या ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे, एवढं म्हणजे अन्याय केलेला आहे, त्यांनी मर्डर केलेला आहे, त्या मर्डरला न्याय मिळावा आणि ह्या महिलेला न्याय द्यावा. शासन देवतावर आमचा विश्वास आहे. शासन म्हणजे आमच्यासाठी खूप काही आहे. शासन देवतावर विश्वास आहे आणि आम्हाला ह्या महिलेला न्याय मिळेल ही आम्हाला विश्वास आहे.